आचार्य शांतीसागर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात येणाऱ्या एकोणसत्तराव्या वक्तृत्व स्पर्धेचे उद्घाटन श्राविका संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी शांतीसागर वक्तृत्व स्पर्धा फंडाचे विश्वस्त डॉक्टर सरिता कोठाडिया, संस्थेचे सीईओ देवई शहा, मार्गदर्शिका दीप्ती शहा, मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, मुख्याध्यापिका राखी देशमाने कांबळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, संस्थेतील सर्व विभागाचे वरिष्ठ आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, परीक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्राविका संस्थेतर्फे आयोजित केलेल्या एकोणसत्तराव्या स्पर्धेचे उद्घाटन करताना आपल्या मनोगतातून संस्थेचे सर्वेसर्वा हर्षवर्धन शहा यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख पाहुण्या सरिता कोठाडिया यांनी आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना आचार्य शांतीसागर महाराजांचा भिवू नका, संयम धारण करा असा संदेश देत सर्व स्पर्धकांचे कौतुक करून टीमचे अभिनंदन केले. गेल्या एकोणसत्तराव्या वर्षापासून चालत आलेली स्पर्धेत एकूण तेराशे विविध शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले. स्पर्धा स्पर्धकांच्या आणि शाळा शिक्षकांच्या सहकार्यातून होत आहेत. ही स्पर्धा अशीच कायम अखंडपणे चालत राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रगती गांधी यांनी केले, तर आभार सूरज वसाळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुकुमार वारे, अनंत बेळळे, ऋषभ सोनटक्के, अभिजित पाटील, प्रदीप ढेरे, रोहन शहा, अविनाश मुळकुटकर, वंदना थळवे, जयेश शिरढोणे, अनुप कस्तुरे, अभिनंदन उपाध्ये, सुहास छंचुरे, वैभव बारडकर, प्रवीण कंदले तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.